आज खोटं मोटिवेशन नाही, तर आज आरसा आहे. कुणाकुणाचं 2025 हे मनाप्रमाणे गेलेलं नाही आणि याचं कारण आपण केलेल्या त्या 5 चुका. 90 दिवसात आयुष्य बदलूया या सिरीजचा 44वा दिवस आहे आणि आज आपण हेच पाहणार आहोत, कोणत्या ज्या 5 चुका होत्या त्या की आपण या वर्षाच्या सरते शेवटी लक्षात घेतल्या तर येणाऱ्या काळामध्ये 2026 मध्ये आपण आपलं आयुष्य बदलू शकू. चला तर मग व्हिडिओचा वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. चूक नंबर 1, जास्त विचार आणि कमी कृती. पण सतत प्रत्येक गोष्ट ठरवतच राहिलो, परंतु सुरुवात केली का? आणि जर खूप लोकांनी सुरुवात केली असेल तर 365 दिवस त्यासाठी सातत्य ठेवलं का? नाही. खूप कमी लोक असतील ज्यांनी सुरुवातच केली असेल आणि त्याहूनही खूप कमी लोक असतील त्यांनी त्या सुरुवातीला सतत ठेवलं असेल, तोपर्यंत ठेवलं असेल, आजही चालू ठेवलं असेल आणि ती गोष्ट आत्मसात करेपर्यंत ते लोक चालू ठेवतील. परफेक्ट वेळ ही आयुष्यात कधीच येत नाही. एखाद्या गोष्टीची सुरुवात केली आणि त्यासाठी सातत्य ठेवलं तर एखादी गोष्ट बिलकुल न येणारी शून्य अशी गोष्ट 100पर्यंत पोहोचते. ती कशी? सातत्य. कुणीच या जगात परफेक्ट नाही, परफेक्टची परिभाषा पण या अस्तित्वात नाहीये. एखाद्या गोष्टीला दररोज वेळ दिला की परफेक्शन यायला लागतं. परफेक्ट कुणीच नाहीये, कारण भरपूर क्षेत्रामध्ये काही लोकांनी असे स्थान प्राप्त केलेले असतात की जे सामान्य लोकांना ते स्थान प्राप्त करणं खूप अवघड असतं. काही लोकांमध्ये एखादी गोष्टीला आत्मसात करण्याची एवढी भयानक तीव्र इच्छा असती आणि काही लोकांना ती गोष्ट एवढी आवडत असते की त्या लेवलपर्यंत दुसऱ्या व्यक्तीला जाणं हे खूप अवघड असतं. म्हणून परफेक्ट असं काहीच नाहीये, परफेक्ट अशी वेळही नाहीये, परफेक्ट या जगात कुणीही नाहीये. तुम्हाला ज्या क्षेत्रामध्ये जायचं त्याची सुरुवात करा. परफेक्ट वेळेचा, परफेक्ट होण्याचा विचार करू नका. 2025 मध्ये आपण इथंच चुकलो, पण येणाऱ्या 2026 मध्ये आपण इथं चुकू नका. प्रत्येक जण हे अनपरफेक्ट आहे. मी, तुम्ही, या जगातली प्रत्येक व्यक्ती, प्रत्येक गोष्ट ही अनपरफेक्ट आहे. कुणीही परफेक्ट नाही आहे. सोशल मीडियाच्या जगामध्ये तुम्हाला ते पाहून असं वाटतं की जग खूप परफेक्ट आहे आणि आपण परफेक्ट नाही, असं नाहीये. प्रत्येक जण सोशल मीडियावरती चांगलंच दाखवतं. इवन आपल्या घरात कितीही घाण भिंती असो रंगलेल्या, आपण अशा ठिकाणी बसतो की ज्या ठिकाणी आपण व्हिडिओमध्ये मागचं बॅकग्राऊंड आपल्याला चांगलं दिसायला पाहिजे, कारण ही सोशल मीडिया आहे, प्रत्येकाला चांगलं बघायला आवडते आणि आपल्यालाही चांगलं दाखवायला आवडते. त्यामुळे परफेक्टची परिभाषा ही नाहीये. या क्षणापासून जसे असाल तसे, ज्या ठिकाणी असाल त्या ठिकाणी आयुष्याची सुरुवात करा आणि आपलं आयुष्य बदला. चूक नंबर 2, जी की प्रत्येकाला असते. तुमचा कंटेंट कितीही चांगला असो, तुम्हाला आयुष्यातलं स्वप्न, ध्येय कितीही चांगलं असो, परंतु लोक काय म्हणतील याची भीती आपल्याला कदाचित कधी कधी नसते, परंतु आपल्या परिवाराला, आपल्या जोडीदाराला, आपल्या जवळच्या आईवडिलांना, भावंडांना याची सर्वात जास्त भीती असते. आपलं आयुष्य आपल्याला पुढं न्यायचं आहे. चार लोक काय म्हणतील याचा कधीच विचार करू नका. आयुष्यात स्वतःचे पैसे स्वतः कमवायचे असतात. जेव्हा तुम्ही आजारी पडता, तुमचा प्रिय व्यक्ती आजारी पडतो, तेव्हा पैसे देण्यासाठी हे चार लोक येत नसतात. चार लोकांचा कधीच विचार करू नका. तुमचा जर आयुष्याप्रती उद्देश चांगला असेल, तुमच्या ध्येयाने कुणालाच त्रास होणार नसेल, तर या क्षणापासून तुम्ही त्याच्या कार्याला सुरुवात करा. एखादी गोष्ट आयुष्यात ठरवा आणि त्या दिशेने दररोज एक एक पाऊल पुढे टाका, ती गोष्ट आयुष्यात प्राप्त करा. स्वप्न हे आपलं होतं, परंतु निर्णय इतरांचा होता. मग तुम्ही अनमॅरिड असाल तर आई वडिलांचा, मोठ्या भावंडांचा, मॅरिड असाल तर सासू सासऱ्यांचा, नवऱ्याचा. असं का? चार लोक काय म्हणतील, समाज काय म्हणेल, माझ्या जोडीदाराला काय वाटेल, आई वडिलांना काय वाटेल. जर तुमचा उद्देश चांगला असेल तर कुणालाच काही वाटणार नाही. हो, सुरुवातीला नावं ठेवतील लोक, लोकांचं कामच आहे नावं ठेवायचं. काहीच बोलणं गेलं तर मग ते जग कसलं, ती लोक कसली. फुकटमध्ये काही देता येत असेल तर नावं ठेवता देता येतात. त्याला जर पैसे लागले असते तर कुणीच कुणाला नावं ठेवली नसती. कोणते चार लोक, कुणाचाच विचार करू नका. या क्षणापासून स्वतःचा विचार करा, आयुष्यात पुढे जाण्याचा विचार करा. स्वतःचा ज्या दिवशी तुम्ही विचार करायला लागसाल त्या दिवशी तुम्हाला जाणीव होईल की आपण इतरांचे विचार करण्यामध्ये आयुष्य वाया घालवत आहोत. येणाऱ्या काळामध्ये 2026 मध्ये 2025 पर्यंत ज्या चुका तुम्ही केलेल्या आहेत त्याची पुनरावृत्ती करू नका, तरच तुमचं आयुष्य बदलेल. 2025 मध्ये आपण स्वतःपेक्षा जास्त इतरांना किंमत दिली, परंतु येणाऱ्या काळात 2026 मध्ये स्वतःला किंमत द्या, स्वतःच्या कामासाठी स्वतःचा वेळ ठरवा, प्रत्येक गोष्टीसाठी प्रत्येकाला अवेलेबल राहू नका. त्या अवेलेबल राहण्यामध्ये तुमचा चांगुलपणामध्ये तुम्ही स्वतःला गमावता, स्वतःचा अमूल्य वेळ वाया घालता. फर्स्ट प्रायोरिटी स्वतःला द्या, स्वतःचे एक स्वप्न ठरवा, ते कार्य पहिले पूर्ण करा, थोडंसं स्वार्थी बना आणि आयुष्यामध्ये पुढे जा. नंबर 3, आयुष्यात शिस्त आणि कन्सिस्टन्सी नव्हती 2025 मध्ये, म्हणून आज तुम्ही जिथं आहात तिथं आहात. एखाद्या गोष्टीमध्ये आयुष्यामध्ये मोठं स्थान मिळवायचं असेल तर शिस्त आणि त्या गोष्टीची कन्सिस्टन्सी, सातत्य ही फार महत्वाची गोष्ट आहे. तुम्ही सातत्याने कुणालाही मागे टाकू शकता, जगातली कितीही अवघड गोष्ट शिकू शकता आणि कोणत्याही गोष्टीमध्ये आपल्याला सर्वोत्तम स्थान मिळवू शकता. तर या 2025 मध्ये तुम्ही ज्या ज्या चुका केलेल्या आहेत त्या चुका येणाऱ्या काळामध्ये करू नका. आपल्या चुकांच्या जागी आपण रोज काय करायचं हे लिहून ठेवा आणि त्याच्यावरती कार्य करा, तरच येणारा 2026 हे तुमचा बदललेला असेल.
खूप लोक नवीन वर्ष लागताच आपल्याला या आयुष्यामध्ये काय करायचं आहे हे लिहून ठेवतात. 2 दिवस खूप जोमा आणि उत्साहात काम करतात, कुणी 10 दिवस करतं, कुणी 15 दिवस करतं. पण जे आपण म्हणतो ना, नव्याचे 9 दिवस असतात आणि मग ते 9 दिवस संपले की पुन्हा हळूहळू हळू आपण जैसे थे तैसे होतो. 2 दिवसाच्या जोमाने आयुष्य बदलत नाही. हुशारच आयुष्यात प्रगती करतो असंही नाही. जे लोक सतत स्वतःसाठी विचार करतात, काळानुरूप अपडेट राहतात, स्वतःच्या सध्याच्या या काळाचा विचार करून आपल्याला काय येतं त्या विचारातून आपल्या कोणत्या सवयी बदलतात, काळानुरूप अशी कला, असं कौशल्य, अशी नोकरी आत्मसात करतात ज्याच्यामधून आपल्याला 4 पैसे मिळतील, आपण इंडिपेंडंट होऊ आणि आयुष्यामध्ये पुढे जाऊ आणि येणाऱ्या 4-5 वर्षामध्ये आपली परिस्थिती बदलली पाहिजे, मेंटली, फिजिकली आणि फायनान्शियली तिन्ही दृष्ट्यातून. यासाठी काय करावं लागतील, आपल्याला दररोजच्या सवयी बदलाव्या लागतील. मग 2025 मध्ये तुम्ही ज्या ज्या चुका केलेल्या आहेत येणाऱ्या काळामध्ये त्या चुका करू नका, त्यांच्या जागी चांगल्या सवयी जडा आणि येणारं 2026 हे पूर्णपणे बदलून टाका. चूक नंबर 4, जे प्रत्येक जण करतं, आपण स्वतःवर विश्वास ठेवत नाही. स्वतःलाच भीती असते आपण हे करू शकतो की नाही की म्हणून, आणि मग येणारं आयुष्य हे आपल्याला तेच देत असते. या क्षणापासून स्वतःवर विश्वास ठेवा, कारण जोपर्यंत तुम्ही तुमच्यावर विश्वास नाही ठेवणार तोपर्यंत जग कसं तुमच्यावर विश्वास ठेवेल. सर्वप्रथम या क्षणी स्वतःवर विश्वास ठेवा, मी हे करणारच असंच म्हणा आणि दररोज तुम्ही जी गोष्ट ठरवली ती गोष्ट करा, एक एक पाऊल पुढे पुढे टाका आणि आयुष्यामध्ये पुढे जा. चूक नंबर 5, आपण प्रत्येक जण चुकीच्या गोष्टींना वेळ देतो. नात्यातली भांडण, तंटा, निगेटिव्हिटी, यानी असं केलं, यानी तसं केलं, या सर्वांमध्ये आपली एनर्जी ही वाया जात असते आणि आपल्याला ते लक्षातही येत नाही. तुम्ही आजपासून, या क्षणापासून भांडण, तंटा, निगेटिव्हिटी या सगळ्या गोष्टींपासून दूर राहायला शिका. कितीही राग आला तरी त्या ठिकाणाहून त्या वेळेसाठी निघून जा, थोड्या वेळासाठी शांत बसा, कुणालाच उत्तर द्यायची गरज नाहीये. तुम्हाला जे आयुष्यामध्ये करायचं आहे ते करा आणि बघा आयुष्यामध्ये तुमच्या कसा फरक पडतो ते. मोबाईल, नकारात्मक गोष्टी यांवर खर्च केलेला वेळ, या गोष्टींकडे लक्ष द्या आणि 2026 बदला. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, मी हे उद्यापासून करल, मी हे 1 जानेवारी पासून करल. उद्या किंवा 1 जानेवारीच कशासाठी, या क्षणापासून सुरुवात करा. मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते, याही व्हिडिओमध्ये सांगत आहे. हा व्हिडिओ पाहणं झाला असेल तर एक वही आणि पेन घ्या. सर्वप्रथम आयुष्याचा गोल ठरवा, तुमच्याकडे काय उपलब्ध आहे, तुमच्याकडे कोणतं ज्ञान आहे, तुम्ही घरी बसून आहे त्या वेळामध्ये तुम्ही आयुष्यात कसं पुढे जाऊ शकता. पहिले तर एकतर निर्णय घ्या, आयुष्याचा स्वतः निर्णय घ्या.
लोकांना विचारा, परंतु निर्णय हा स्वतःच्याच आवडीनुसार असावा. त्यानं केलं, यानं केलं, हे त्याच्यात पुढे गेला, ते याच्यात पुढे गेला म्हणून निर्णय घेऊ नका. प्रत्येकाची आवड निवड, फायनान्शियल परिस्थिती, सगळ्या गोष्टी व हे सारं वेगळं असतं. त्यामुळे तुम्हाला काय योग्य तुमच्या आयुष्याच्या दिनचर्येमध्ये बसतं ती गोष्ट ठरवा, त्या गोष्टीला वेळ द्या आणि 2025 मध्ये केलेल्या चुका ह्या पुन्हा करू नका. 2026 तुमचा छोट्या छोट्या गोष्टींनी नक्कीच बदललेला असेल आणि 1 तारखेचीच वाट पाहू नका, या क्षणापासून आयुष्य बदला. 90 दिवसात आयुष्य बदलूया. मी तर माझं आयुष्य बदलायला सुरू केलेलं आहे आणि आज माझा 44वा दिवस होता. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. माझ्या चॅनलचे नाव आहे Reshama Vasmatkar. तुम्ही तुमचं स्वप्न सुरू केलं का? सुरू केलं नसेल तर या क्षणापासून करा आणि कमेंटमध्ये नक्कीच सांगा की तुमचं स्वप्न काय आहे ते. धन्यवाद.